Hello friends, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत रोटी मेकर, ज्याच्यामध्ये चपात्या बनतात आणि शेकूनही व्यवस्थित निघतात. तर सर प्लीज याच्याबद्दल आम्हाला सांगा जरा.
हां, प्रेस्टीज कंपनीचं आहे हा रोटी मेकर.
हां हं.
याच्यामध्ये एका मिनिटामध्ये एक चपाती बनेल, एक चपाती बनेल.
एका मिनिटात एक चपाती.
फक्त एवढंच आहे का याच्यामध्ये जे आपल्याला गोळा म्हणजे पीठ जे मळतात ना, पिठाचा जो गोळा आपण बनवतो तो थोडासा सॉफ्ट पाहिजे.
पिठाचा. हं. अच्छा.
सॉफ्ट गोळा बनवून इथं ठेवायचा, इथं इथं ठेवल्यानंतर त्याला असा प्रेस करायचा, बरोबर.
हं. हां. हं.
प्रेस केल्यानंतर जी फ्लॅट झालेली चपाती आहे तिला परत असा टर्न करायचा आणि लांबवरून असा हीट द्यायचा.
हं.
असं
अच्छा, म्हणजे पूर्ण टच नाही करायची तिला.
पूर्ण टच करायची गरज नाही, इथं लांबवरून हीट द्यायची. नंतर मग त्याला बबल्स आल्यानंतर ती चपाती आपण हाताने किंवा स्पॅच्युलाने ते पलटी करू शकतो.
हां.
हां, तर याला टेम्परेचर इथे सेट केलेलं आहे.
आणि हे टेम्परेचर वगैरे कसं काय?
इथे तुम्हाला कंपनीने तुम्हाला जर समजा नॉर्मल पाहिजे, मीडियम पाहिजे, त्या हिशोबाने टेम्परेचर सेट करू शकता. मॅक्झिमम टेम्पर असेल टेम्परेचर असेल तर मॅक्झिममवरती ठेवायचं.
हं.
थोडंसं तुम्हाला मीडियम पाहिजे असेल तर मीडियम ठेवायचं.
आणि मग समजा सर आता कोणीही घेतंय तुमच्याकडून, तर मग त्यांना डेमो मिळेल का लाईव्ह जर घरी समजा?
हां, डेमो ॲक्च्युली कंपनीचा डेमो नाही आहे, पण यूट्यूबवरती वेगवेगळ्या कंपन्यांचे डेमो आहेत. जसं प्रेस्टीजचा डेमो पाहिजे तर यूट्यूबवरती बघू शकता तुम्ही.
अच्छा, म्हणजे ह्याची पूर्ण माहिती आहे.
हो, पूर्ण माहिती यूट्यूबवरती मिळेल.
हां.
एका मिनिटामध्ये एक चपाती बनेल, एक वर्ष वॉरंटी आहे.
आणि शेकून.
आणि हे पूर्ण नॉ हे वरती जी बॉडी आहे पूर्ण स्टेनलेस स्टील बॉडी आहे, मॅट फिनिशिंग आहे.
हं. हां.
आणि खाली जी आहे पूर्ण नॉनस्टिक कोटिंग आहे, प्लस प्लास्टिक हँडल आहे.
ओके, ठीक आहे.
हां, याची जी पॉवर वगैरे जी दिलेली आहे नऊशे वॉटची पॉवर आहे याची, नऊशे वॉट, एक वर्ष वॉरंटी.
हं. आ हं. आणि सर मग ह्याच्यामध्ये समजा कोणाला तेल वगैरे लावायचं असेल चपातीला?
हो, तेल तेल वगैरे लावू शकता, तूप वगैरे पण लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही.
पण जर समजा कमी ऑइलमध्ये पण बनेल, कारण हे नॉनस्टिक कोटिंग आहे.
ओके. हां.
जर हा प्लेन ॲल्युमिनियमचा जर असता तर तेल लावायची गरज आहे.
बरोबर.
हा नॉनस्टिक असल्यामुळे तुम्ही विदाऊट ऑइल जरी बनवला तरी चपाती जळणार नाही.
ओके.
हां
तर एका मिनिटाला ह्याच्यामध्ये तुम्ही एक चपाती बनवू शकता.
हां, हॉस्टेल वगैरे यूज करायचे असतील मुलांना किंवा कुठं जॉबच्या निमित्तानं कोणी समजा एकटा असेल तर तो बनवू शकतो.
हां, हॉस्टेलला.
जर चपात्या वगैरे तव्यावर बनवता येत नसतील तर ते याच्यामध्ये तुम्ही चपाती बनवू शकता.
चपाती. हां. ओके. तर तुम्ही हे बघा, हा घेऊ शकता. कुठल्या कंपनीचा आहे बोलले सर?
हा प्रेस्टीज कंपनीचा आहे, याच्यामध्ये बॉस कंपनीचं पण आहे.
हां.
हा बघा, सेम फीचर्स आहेत, फक्त कंपनीचं नाव अलग आहे.
अच्छा. मग सर कोणाला समजा पुरणपोळ्या वगैरे असं पण काय करू शकतात का याच्यामध्ये?
हो, बनवू शकतो.
ट्राय केला तर म्हणजे ते चिटकणार नाही ना?
हा, नाही नाही चिटकणार, फक्त एवढंच काय थोडंसं प्रॅक्टिस पाहिजे.
हं. हां, व्यवस्थित टेम्परेचरचं वगैरे.
असं नाही आहे का रोटी मेकर घेतला आणि पहिल्या दिवसापासूनच चपाती बनवायला लागलं असं नाही आहे.
असं नाही आहे.
तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल.
हां.
तो जो गोळा आहे, पिठाचा जो गोळा आहे तो थोडासा सॉफ्ट बनवावा लागेल आणि नंतर दोन तीन दिवस प्रॅक्टिस केल्यानंतर ऑटोमॅटिक चपाती बनवता येईल.
हां, हां. येणार. हं.